पण महाराजांनी सांगितले की मी इथे मला भेटायला ये. तसंच एकाने मला पूर्वी सांगितलं होतं की महाराज जेव्हा तुमचं गादी चालते किंवा प्रश्नोत्तर चालतात आणि ज्या ठिकाणी मी बसते त्याच्याबरोबर समोरच्या बाजूला महाराज बसतात.
हं.
मी बघते वरती, सगळ्यांना सांगते वरती महाराजांकडे बघा, महाराज तिथे आहेत त्यांच्याकडे बघा.
ओके. हां.
पण महाराज बसतात कुठे? तर छोट्या महाराजांच्या शेजारी, आणि ते जिवंत अवस्थेत बसतात.
ओके.
आता ही जी अदृश्य लीला आहे ती कोणी आणि कुणाला सांगावी?
अच्छा. हं. हं, बरोबर आहे.
पण त्या व्यक्तीने जेव्हा मला सांगितलं, म्हटलं महाराजांना एवढीशी जागा पुरते का? तर म्हणे पाय असे दुमडून बसतात ते आणि बसलेले असतात, तर तुला जे काय उत्तर ऐकू येतात ते हे महाराज तुला कानाशी देत असतात. आणि ही जी वेगळीच लीला. आणि ते या गुरुवारी आले, ते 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 म्हणले माझ्या लाईनीत नव्हते ना, ते म्हणे माझ्या भावाचा प्रश्न इथे मांडा.
बरोबर. हां, हां. हं.
म्हटलं तुम्ही सांगा ना, तुम्ही जर मला सांगू शकतायत की महाराज इथे आहेत तर तुम्ही डायरेक्ट सांगा.
बरोबर.
ते नाही म्हणले मध्यस्थ लागतो.
ओके. हां.
असा प्रश्न सरळ नाही तर मध्यस्थ लागतो. म्हटलं तुम्हाला कळतंय महाराज इथे बसलेत, प्रत्यक्षात आहेत, तर तुम्ही का नाही सांगत आहात हे?
हां.
पण ते म्हणले नाही मला मध्यस्थ लागतंय. म्हटलं जा, ते तुमचं काय अडलेलं काम महाराज करतायत पूर्ण.
हां.
आणि एवढं फक्त ऐकून ते समाधानी होऊन निघून गेले. म्हणजे हे जे असतं ना की कोणीतरी येऊन त्याची ग्वाही देणं, एखादी गोष्ट सांगणं, ही खूप मौलिक गोष्ट आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे मी इतका कॉन्फिडंटली या गोष्टी सांगू शकते की मला कोणीही काही म्हणलं तरी महाराजांनी मला जे कार्य दिले त्यात मी प्रचंड आनंदी आहे, समाधानी आहे.
हो.
आणि जे काही असतं की आपण आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या देशासाठी काही करायचं असतं, तर ते या निमित्ताने खरंच केलं जातं.
बरोबर.
आणि अगदी त्याच्यामध्ये कुठलाही वेगळा काही भाव न ठेवता ते केलं जातं. एखादा माणूस येतो, आता एक आजोबा आले होते, तर ते वेगळ्याच आजोबा आता वय किती माहिती, 75 वर्षाचा, आणि 8 तास काय तर मला 2 BHKच फ्लॅट हवा आहे. <laughs> तर इतकं ऐकून मला ठीक आहे, त्यांच्या भावना वेगळ्या असतील.
हां. हां, हां.
मग नंतर जसं ते बोलत गेले तसं लागतं अरे या माणसाकडे ऑलरेडी 4 फ्लॅट आहेत, तरी हां अजून त्यांना 2 BHK अजून एक फ्लॅट हवा आहे.
अजून 2 पाहिजे. अच्छा. हां, हां.
तर मी म्हटलं तुम्हाला महाराज सांगतात की 3 BHK होणार आहे फ्लॅट, काही अडचण नाही, सगळं छान होणार आहे, छान होणार.
हां, हां.
नाही नाही अच्छा मला 2 BHK तरी द्यावं, मला असा मोठा प्रशस्त पाहिजे वगैरे. 75 वर्षाच्या आजोबांचा हा आग्रह बघून मग असं आम्ही विरक्तीत आहोत, आम्हाला या गोष्टींचं काही हे वाटत नाही, पण त्यांचा जेव्हा आग्रह होता की हे मला झालंच पाहिजे, तर मी आजोबांना म्हटलं महाराज विचारतायत पण मग तुम्ही कुठे राहणार नंतर, समजा माणूस गेल्यानंतर जी जागा लागते ती किती मोठी लागते असं महाराज विचारतायत.
हां, हां, हां. हां.
<laughs> ते त्या मुद्द्यावर वळत नव्हते, ते 2 BHK फ्लॅटवरच अडकले होते.
बरोबर आहे.
म्हणलं हो महाराज म्हणतात घ्या घ्या. मग मग कुठला बिल्डर, मग कुठला, महाराजांशी इथपर्यंत येऊन डिस्कस करतात लोक की बिल्डर कुठला असावा.
अच्छा. हां.
<laughs> म्हणलं महाराज एवढंच सांगतात की न फसवणारा बिल्डर तुझ्यापर्यंत आणून मी पोचवतोय, तो तुम्हाला फसवणार नाही इथपर्यंत मी सांगतोय, आता निघ म्हणले.
हां. ओके. हां.
तर तो बाबा काय निघायला तयार नाही, तर त्याला लिहून कसं देणार ना महाराज की 2 BHK flat तुला मिळेल.
बरोबर.
आता समजा मधल्या काळात तो व्यक्तीच नसेल आणि 2 BHK flat त्यांच्या आठवणी खातर झाला तर त्यांना मिळाला का नाही मिळाला हे कोण सिद्ध करणार?
हां. करेक्ट.
त्यामुळे महाराज या गोष्टीत पडत नाहीत. महाराज म्हणते तुला तुझी इच्छा आहे ना चल होईल, पण याकरता तू नामस्मरण करणं गरजेचं आहे ना महाराजांचं.
बरोबर आहे.
या प्रश्नातच तू अडकणार का? खरं तर एका विशिष्ट वयानंतर थोडंसं अध्यात्माकडे वळणं आजकाल किंचित तरी वळणं अपेक्षित आहे.
हो.
कारण काय एकतर शारीरिक आजार काही वयानंतर होणारे आणि त्यात मानसिक असलेले आजार आणि तुमची कधी कधी नको असलेली त्या फॅमिलीमधली किंवा काही गोष्टींमधली इन्व्हॉल्वमेंट ही तुम्हाला मेंटली सपोर्ट करत नाही आणि मग तुम्हाला खूप वेगवेगळंच काहीतरी व्हायला लागतं.
बरोबर.
मग त्याच्याकरता काही गोष्टी आपल्याला सोडता येतील का? म्हणजे असं सोडून द्यायचं, त्याकडे लक्ष अजिबात द्यायचं नाही, हे करता येईल का? पण हे कधी करता येईल? जेव्हा तुम्ही थोडंसं अध्यात्माकडे वळाल, थोडंसं एखाद्या नामस्मरणाकडे वळाल किंवा एखाद्या गोष्टीकडे, म्हणजे ज्याला म्हणतात की पूर्वी म्हणायचं ना की वय झाल्यानंतर संसार सोडावा आणि कुठेतरी जावं, दूर जावं, तर ठीक आहे, दूर जाण्याची गरज नाही, पण त्याकडे तुम्ही थोडं दुर्लक्ष करू शकता का?
हं. हां. बरोबर.
मग कदाचित काही वेळेस अगदी मी ज्या इथे प्रश्न बघते आणि घरातली काही वेळेस फालतू असलेली भांडण देखील बघते, मग मला असं वाटतं तर त्या वयस्कर व्यक्तींनी काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर त्यांना त्याचा त्रास होणार नाही. नवीन पिढी तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते करणारच आहे, प्रश्नच नाही. पण त्यांना हे निश्चित कळतंय का की ते अहित आहे का, म्हणजे अहित आहे का नाही आहे, हे सांगण्यासाठी खरं तर तो वयस्कर व्यक्ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना नाही पडलं तर खरंच तिथे सोडून द्यावं, त्यांना त्यांच्या पद्धतीने करू द्यावं आणि आपण आपलं थोडंसं महाराजांकडे फक्त प्रार्थना करावी की ते जे काही करत असतील ते चांगलं होऊ दे आणि जर चुकत असतील तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहा.
बरोबर.
कदाचित माझं जर ते ऐकत नसेल तर तुमचं ते निश्चित वेगळ्या पद्धतीने ऐकतील. तर मी त्यांना म्हणते हा समंजस्याचा एक मधला कुठेतरी काढा समंजस्य, त्याशिवाय हे कुटुंब पद्धतीनं ही आता जी विभागणी झाली आहे ती एकत्र कधी येणार नाही.
हां.
म्हणजे अट्टाहास नाही की ती एकत्र यावी, पण जर स्वामींच्या आठवणीने ती जर एकत्र आली तर आज असं आहे का की माणसाला माणसाची गरज नाही, असं निश्चित नाही आहे.
बरोबर.
आजही माणसाला माणसाची गरज आहे.
हं.
तर महाराजांच्या नामस्मरणाचा उपयोग या पद्धतीने होतो की माणसं एकत्र येतात.
बरोबर.
आजही असंच होतं, इथेही असं होतं की 2-2 3-3 तास लोकं जेव्हा लाईनीत उभं राहतात तेव्हा त्या लाईनीमध्ये त्यांच्या ओळखी होतात आणि त्यांना असं वाटतं माझी फार जुनी ओळख आहे या व्यक्तीशी.
ओळख. हां. बरोबर.
प्रश्नापुरती ओळख असते, प्रश्नाचा नंबर जो मिळतो त्याच्याकरता असते, पण 2-2 3-3 तासासाठी महाराजांनी माणसं जोडल्या गेलीत, त्यांना आनंद मिळतो, त्यांचे दुःख ते विसरतात आणि त्या व्यक्तीशी ते गप्पा मारतात.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर जेव्हा ते वरती येतात, प्रश्न विचारून होतो, तर मागच्या व्यक्तीला ते सांगतात मी आहे हं खाली, म्हणजे तुम्ही एकत्र आलात का?
हं.
नाही, आमची इथं ओळख झाली.
ओके.
एकमेकांचे नंबर ते घेऊन जातात.
एवढं कनेक्शन होतं त्यांचं.
हा, इतकी कनेक्शन. आणि हेच हवंय माणसाला.
हां.
फक्त आमचं सगळ्यांना एवढीच विनंती असते की महाराज इथे माणसाला माणूस पण ओळखायला पण शिकवत आहेत.
हां.
उगाच डोळे बंद करून ओळखू नका. तुम्हाला तो मागचा माणूस किंवा पुढचा माणूस हा तुम्हाला तुमच्या काही माहितीतनं किंवा एखाद्या, आम्ही त्यांना सांगतो इथे कोणी कोणाला माहिती द्यायची नाही, तर माहितीतनं फसवतोय का, पुढे जाऊन भविष्यामध्ये एखादी घटना होऊ शकते का, याकरता मर्यादित काही गोष्टी ठेवा.
हं. हं.
जेवढी मैत्री झाली तेवढा आनंद आहे, निश्चितच आहे. पण फार गोष्टी आपल्या इतरांना प्रायव्हसीमधल्या सांगू नका, त्या तुमच्यापर्यंत ठेवा आणि त्या डायरेक्ट महाराजांना सांगा ना, महाराजांना सगळं कळतं.
बरोबर.
मग प्रायव्हसी म्हणजे किती असावी? तर एखाद्या मुलीवर माझं प्रेम आहे ते सुद्धा महाराजांना सांगायला येणारी व्यक्ती आम्ही बघतो.
ओके.
किंवा 4 मैत्रिणींचे फोटो आणून त्याच्यातली मी कुठल्या मैत्रिणीवर माझी मैत्री असावी हे विचारायला सुद्धा महाराजांकडे आलेली लोकं आहेत. अरे काय काय सांगणार तुला? मी त्याला गमतीत म्हणते की जी मुलगी तुला काही काळानंतर दादा म्हणणार नाही ती मुलगी तुझी खरी मैत्रीण, आणि तो काय निघून जातो. तर हे जे म्हणजे त्यांना वाटतं की कुणाशी तरी आपण बोलावं, कदाचित त्या गोष्टी आई वडिलांशी बोलतायत नाही म्हणजे महाराजांशी निश्चितपणे बोलू शकतात.
हां. हां. बरोबर.
म्हणजे अनेक जण मला सांगतात की आम्हाला माहीत नसतं आमच्या मुलाचं काय आहे, पण तुम्हाला माहिती असतं की आमच्या मुलाचं काय आहे.
बरोबर.
त्यामुळे आम्हाला काही वेळेस त्याची काळजी नसते, कारण महाराज सांगतात त्याप्रमाणेच तो वागणार आहे, तो भरकटत जाणार नाही.
बरोबर.
म्हणलं हेच करायचंय की जे आता काही गोष्टी आहेत ज्या अट्रॅक्ट करतायत, ठीक आहे, चांगल्या आहेत त्या अट्रॅक्ट करू दे, पण ज्या वाईट आहेत त्या अट्रॅक्ट करतायत, त्यापासून एक 4 पावलं जर लांब राहिलं तर आपल्याला जास्त कम्फर्ट झोन येतो. तर हे कोण सांगतं?
हं.
ते फक्त आपला गुरु सांगू शकतो. आणि गुरु कुठे सांगतो? जेव्हा तुम्ही त्या स्वामींच्या घरातून त्यांना विचारता की असं असं आहे आणि मला त्या व्यक्तीचा अहित करण्याचा तर विषयच येत नाही, तर मला नाही महाराज त्याचं आहे तर बघा ना, करा ना पूर्ण काम, ते करून टाका.
बरोबर. हं.
आणि त्याला जरी करोडोची प्रॉपर्टी मिळाली तरी आम्हाला त्याचा आनंदही नसतो आणि आम्हाला त्याचं दुःखही नसतं, कारण त्याच्या परे महाराजांनी टाकलंय. उलट आम्हाला ह्याचं समाधान आहे की त्यांच्या सानिध्यात राहून हे परे जाणं असतं ना, हे आम्हाला ते अनुभव देत आहेत.
बरोबर.
मी महाराजांना म्हणते कृपा करा आणि तुमची साथ आमच्यापासून कधी सोडू नका, आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अहंकार येऊ देऊ नका किंवा आमच्याकडून जास्त काही आगाऊपणा होऊ देऊ नका.
हं.
हे कोण सांभाळणार? तर आपले स्वामीच आपल्या बाबतीत ते सांभाळू शकतायत. आणि म्हणून ही कृपा महाराजांच्या या घरी आहे ती अशीच राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे.
बरोबर.
आणि दुसरं अक्कलकोट, जिथे कायम काही विचारायला गेलं, आता इथे जे आपलं स्वामींच्या घरातलं काम चालू आहे त्याची परवानगीसुद्धा महाराजांची अक्कलकोटला जाऊनच आम्ही घेतली आणि मग पुढे हे कार्य सुरू झालं.
हो, हो.
तर म्हणून महाराजांनी जे घर दिलं आहे, जे ठिकाण दिलं आहे, तिथे या, महाराजांसमोर आपले प्रश्न मांडा, महाराज त्याची उत्तरं देतील ती पुढे त्याप्रमाणेच करा, कारण निश्चित खात्री आहे की ती उत्तरं जे सांगतात ते महाराज तुमचं अहित कधी बघत नाहीत, ते तुमच्या हितानेच कार्य करतात आणि ते पुढे तसंच प्रकारे ते चालू राहू द्या आणि महाराजांचा विसर कधी आयुष्यात पडू देऊ नका.
बरोबर. हं.
हीच तर महाराजांची शक्ती जी आहे ती तुम्हाला कळली असं म्हणेन. भक्ती, शक्ती आणि श्रद्धा ही तिन्ही गोष्टी जो कोणी महाराजांचा विसर पडत नाही तोच खरा महाराजांचा भक्त असतो.
बरोबर. हो.
नाहीतर आपलं काम झालं आणि झालं म्हणजे आता मला वेळ होत नाही महाराजांच्या मठात जायला, हे सांगणारा महाराजांचा खरंच भक्त असेल का?
हं.
तर ते महाराज ठरवतील की तो माझा भक्त आहे का. कारण पूर्वी असं घडलेलं आहे की जे महाराजांचे खरेच भक्त नव्हते, जे म्हणतात की ज्यांना श्रद्धा माहिती नव्हती किंवा महाराजांबद्दल जे शंका घेत होते, अशाही लोकांना महाराजांनी दृष्टांत दिलेले आहेत, अशाही महाराजांना महाराजांनी लीला दाखवलेल्या आहेत आणि त्यांना कळू दिले की मी कोण आहे. तर जे त्यावेळेसही महाराजांनी केलं ते यावेळेसही महाराज करतात. कारण महाराज म्हणतात ना, हम गया नाही जिंदा आहे, त्यामुळे आपोआपच ते सगळं येतच ओघाओघाने. आणि असं कार्य महाराजांचं या घरात चालू आहे.